धडाकेबाज कार्यशैली, सभागृह गाजवणारी दणकेबाज भाषणं आणि राजकारणात विद्वत्तेची छाप पाडणारे अनेक नेते आजवर कोकणाने दिले. शेकाप आणि काँग्रेसचा पगडा असलेल्या या प्रदेशात 90च्या दशकात शिवसेनेने आपली पाळेमुळे रोवण्यास सुरुवात केली. त्यामुळे मित्रपक्ष असलेल्या भाजपला विस्तारण्यासाठी फारसा वाव मिळाला नाही. परंतु uddhav thackeray नी फारकत घेतल्यापासून भाजपने या प्रदेशावर विशेष लक्ष केंद्रित केले. narayan rane यांच्या रूपाने लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदा भाजपचे कमळ फुलले. त्या पाठोपाठ आता कोकणातून दुसऱ्या खासदाराला संसदेत पाठवण्याचे भाजपने ठरवले आहे. मात्र महाराष्ट्रातून राज्यसभेचे तिकीट मिळवण्यासाठी मातब्बर नेते स्पर्धेत असताना एकाएकी Dhairyashil patil यांना उमेदवारी कशी काय जाहीर झाली, त्यामागे कोणती समीकरणे दडलेली आहेत, याचाच मागोवा आज या व्हिडिओतून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. केंद्रीय मंत्री piyush goyal आणि छत्रपती udayanraje bhosale लोकसभेवर निवडून गेल्यामुळे राज्यसभेच्या 2 जागा रिक्त झाल्या आहेत. त्यापैकी उदयनराजेंची जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला तर piyush goyal यांच्या जागी Dhairyashil patil यांना संधी देण्यात आली आहे. या जागेसाठी माजी केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांच्यासह अनेक मातब्बर नेते इच्छुक होते. परंतु Dhairyashil patil यांना उमेदवारी देऊन फडणवीसांनी एका दगडात अनेक पक्षी मारल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. Dhairyashil patil यांना राजकारणाचे बाळकडू आपले वडील मोहन पाटील यांच्याकडून मिळाले. मोहन पाटील हे शेकापचे ज्येष्ठ नेते होते. त्यांनी राज्यमंत्री पदाची जबाबदारी सांभाळली होती. त्यांच्या पावलावर पाऊल टाकत धैर्यशील राजकारणात आले. शेकापने सलग 3 वेळा त्यांना पेण विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. 2009 आणि 2014 मध्ये ते विजयी झाले असले तरी 2019 मध्ये भाजपच्या रवींद्र पाटील यांनी त्यांचा पराभव केला. Dhairyashil patil आमदार असताना त्यांनी दमदार भाषणांनी विधानसभा गाजवली. कमी वयात उत्तम भाषण आणि प्रश्नांची मांडणी पाहून ज्येष्ठ सदस्यांकडून त्यांना शाबासकी मिळायची. शेकापच्या या आमदारावर तेव्हापासूनच अनेक पक्षांचा डोळा होता. शिवसेना नेते तर गळ टाकूनच बसले होते. मात्र Dhairyashil patil यांनी भाजपत जाण्याचा निर्णय घेतला. पाटील जेव्हा भाजपमध्ये प्रवेश करणार होते त्यावेळी त्यांच्यापुढे पारंपरिक शत्रू रवींद्र पाटील यांचे आव्हान होते. त्यांच्याशी Dhairyashil patil जुळवून घेतील का, दोघांचे पटेल का, असे प्रश्न वारंवार चर्चेला यायचे. मात्र या दोघांनी एकमेकांशी जुळवून घेत पक्षाचे काम केले. भाजपने धैर्यशील यांना पक्षात घेताना रायगडमधून लोकसभेची तयारी करण्याची सूचना केली होती. शिवाय त्यांच्यावर दक्षिण रायगडच्या जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली होती. त्यानुसार त्यांनी संघटन विस्तारासाठी बरीच मेहनत घेतली. त्यामुळे लोकसभेला त्यांनाच उमेदवारी देण्याची मागणी रायगड जिल्ह्यातील कार्यकारिणीने पक्षश्रेष्ठींकडे केली.
परंतु युती धर्मासाठी ही जागा राष्ट्रवादीला सोडावी लागली. त्यामुळे भाजपच्या गोटात नाराजीचा सूर उमटला. मात्र devendra fadnavis यांच्या शब्दाखातर सर्वांनीच महायुतीचे काम केले. पेणमधील प्रचारसभेत devendra fadnavis यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना आश्वस्त केले की dhairyashil patil यांनी केलेला त्याग पक्ष मुळीच विसरणार नाही. त्यांना पक्षाकडून योग्य वेळी संधी दिली जाईल आणि ते खासदारही होतील. या आश्वासनानंतर रायगड जिल्ह्यातील भाजपची यंत्रणा सुनील तटकरे यांच्या प्रचारात जोमाने उतरली. सुनील तटकरे यांच्या विजयात पेण आणि अलिबाग विधानसभा मतदारसंघांनी निर्णायक भूमिका बजावली. त्याचे फळ dhairyashil patil यांना मिळाले. devendra fadnavis यांनी दिलेला शब्द पाळला. माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर AR Antule यांच्यानंतर रायगडमधून राज्यसभेवर जाणारे dhairyashil patil हे दुसरे खासदार ठरतील. ठाणे आणि रायगडमधील आगरी समाजाला या निमित्ताने उमदे नेतृत्व मिळेल. कपिल पाटील यांचा भिवंडी मतदारसंघात पराभव झाल्यानंतर निर्माण झालेली पोकळी फडणवीसांनी या निमित्ताने भरून काढली आहे. dhairyashil patil यांच्या खासदारकीमुळे कोकणात भाजपची ताकद वाढेलच, शिवाय राजकीय कक्षाही रुंदावणार आहे. त्यामुळे या उमेदवारीच्या निमित्ताने फडणवीसांनी एका दगडात दोन पक्षी मारल्याची चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं? फडणवीसांची ही रणनीती रायगडमध्ये भाजपला बळ देणारी ठरेल का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.